राजापेठ ब्रिज खाली अतिक्रमणाची दादागिरी, फुटपाथ पासून ते रस्त्यापर्यंत व्यापाऱ्यांचा कब्जा, पोलीस आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेने मिळालेले मोकळे लायसन्स आणि या सगळ्यांचा त्रास शहरातील सामान्य नागरिकांना. सिटी न्यूजवर अठरा मे रोजी प्रसारित झालेल्या राजापेठ ब्रिज खाली कब्जा कोणाचा या विशेष रिपोर्ट नंतर प्रशासनाला जाग आली आणि अतिक्रमण विभागाने बारा तासातच मोठी कारवाई केली. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अमरावती शहराच्या मध्यवर्ती आणि गर्दीच्या भागात असलेल्या राजापेठ उड्डाण पुलाच्या खाली गेल्या अनेक महिन्यांपासून अवैध अतिक्रमण सुरू होतं. अतिक्रमणकारांनी चालत्या पदपथापासून तर वाहन मार्गांपर्यंत जागा व्यापून टाकली होती. अस्थायी दुकानं, चहा आणि भेळगाड्या, काही ठिकाणी तर फळ विक्रेते आणि अगदी ऑटो चालकांपर्यंत जिथे जागा मिळाली तिथे दुकानं लावली असं दृश्य पाहायला मिळत होतं. रेल्वेच्या अंडरपासजवळ टेम्पो, खासगी वाहने, रिक्षा चालक यांचा अड्डा बनला. भाडे वसुलीच्या चर्चा, अघोषित नेत्यांची दादागिरी, पोलीस आणि अतिक्रमण विभागाची अनास्था यावर अठरा मे रोजी सिटी न्यूजने राजापेठ उड्डाणपुलाखाली अतिक्रमण कुणाचं या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून वस्तुस्थिती समोर आणली. बातमी लागताच बारा तासातच प्रशासन हललं. अमरावती शहरातील राजापेठ चौक हा सध्या उड्डाणपुलाखाली झालेल्या अवैध अतिक्रमणामुळे चर्चेत आहे. उड्डाणपुलाखाली पादचाऱ्यांसाठी असलेल्या जागेवर अस्थायी दुकानदारांनी आपलं दुकान थाटलं असून नागरिकांना ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सिटी न्यूजवर अठरा मे रोजी प्रसारित झालेल्या विशेष रिपोर्टमध्ये हे वास्तव्य सविस्तर दाखविण्यात आलं. बातमीत या अस्थायी दुकानदारांकडून काही लोक भाडं वसूल करत असल्याची ही चर्चा नागरिकांमध्ये असल्याचं सांगण्यात आलं. जिथे जागा मिळाली तिथे दुकान थाटलं असा एकूण अतिक्रमणाचं जिवंत चित्रण सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झालं. या अतिक्रमणामुळे केवळ पादचाऱ्यांनाच नव्हे तर अंडरपासमधून जाणाऱ्या वाहन चालकांनाही अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. ऑटो चालक आणि खासगी प्रवासी वाहनधारकांनी पुलाखाली आपली जागा पकडून ठेवली आहे. हा प्रकार दादागिरी आहे की पोलीस यंत्रणेची कमजोरी असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. अतिक्रमण विभागावर दबाव आहे का? त्यांना कारवाई करण्यासाठी परवानगी नाही का? की ते मलाई खात आहेत? अशी चर्चा आता गल्लीबोळात सुरू आहे. अमरावती पोलिसांच्या वाहतूक शाखेची निकामी कार्यक्षमता सुद्धा या रिपोर्टमध्ये अधोरेखित करण्यात आली. प्रशासनाच्या चुका, वसुलीचे खेळ आणि काही स्वयंघोषित नेत्यांची दादागिरी यामुळे राजापेठसह संपूर्ण अमरावती शहर अतिक्रमणाच्या विळख्यात अडकले आहे. सिटी न्यूजवर रविवारी अठरा मे रोजी रात्री प्रसारित झालेल्या विशेष वृत्तानंतर सकाळीच महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई करत उड्डाणपुलाखालची दुकाने हटवली आणि ट्रकभर साहित्य जप्त केलं. परंतु खरा प्रश्न हा आहे की या कारवाईचा प्रभाव किती दिवस टिकतो? कारवाई झाली खरी, पण अतिक्रमण विभागाचा धाक आणि प्रशासनाची कडक भूमिका किती काळ टिकून येते?
हे तर येणारी वेळच सांगेल. राजापेठ उड्डाण पूल हे खरंच एक उदाहरण नाही, तर संपूर्ण शहर अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. राजापेठ उड्डाण पूल हे एकच उदाहरण नाही, तर संपूर्ण शहर अतिक्रमणाच्या विळख्यात आहे आणि याला जबाबदार आहे निष्क्रिय प्रशासन, जे आर्थिक फायद्यासाठी दुर्बल होत आहे आणि अशा अवैध कृत्यांना मूक पाठिंबा देत आहे. सोमवारी सकाळी अतिक्रमण विभागाने कारवाई तर केली, परंतु हा प्रश्न इथे संपत नाही. कारवाई झाली खरी, पण ती किती दिवस टिकते? अतिक्रमण हटवले जातात, पण पुन्हा पुन्हा उगमही पावतात. कारण आहे निष्क्रिय प्रशासन, राजकीय हस्तक्षेप आणि आर्थिक वसुलीची चेन. यात फक्त राजापेठच नाही, संपूर्ण अमरावती शहर अतिक्रमणाने पोखरले गेले आहे. पदपथ, बस थांबे, शाळांच्या गेट जवळचे रस्ते, हॉस्पिटल जवळचे मार्ग, सर्वत्र अराजक. प्रशासनाला प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे की अतिक्रमण हटवायचं की परवानगी द्यायची?
एक विशेष रिपोर्ट, एक कारवाई, पण प्रश्न मोठा, प्रशासन कायमस्वरूपी उपाय कधी करणार? राजापेठ सारखी स्थिती संपूर्ण शहरात आहे. अतिक्रमण हटविणं हा एक दिवसाचा कार्यक्रम नसून दीर्घकालीन धोरणात्मक निर्णय हवा. सिटी न्यूजचं काम शहरातील समस्या, प्रशासनाची चुकी आणि सुधारणा मांडण्याचं आहे आणि आम्ही ते करतच राहू.